शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
प्रयत्न केला, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. अहो, काही काही आमदार निवडून जातात, पाट्या लावाव्या लागतात. आमचा आमदार दाखवा, दहा हजार रुपये मिळवा. कामाची पद्धती आहे अकोलेकरांनो. जेवढा जास्त मताधिक्याने आमदार निवडून द्या तेवढा जास्त निधी. चला बघू, तुम्ही त्या ठिकाणी पुढं येताय का मी पुढे येतोय हे मी जोडीला आमदार द्या, मी ताबडतोब पहिलं ते तुमचं काम त्या ठिकाणी करेन. त्यामध्ये एवढंच नाही, आज वेगवेगळ्या पद्धतीनं आज तुमच्या पुढं एक तळमळीनं काम करणारा लोकप्रतिनिधी ह्याला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. जसं आपण चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीशी शाबासकी देतो, शाबासकीची थाप टाकतो, त्याला हुरूप येतो, त्याला वाटतं की अजून मी काम केलं पाहिजे, अजून समाजाच्या करता झटलं पाहिजे, समाजाच्या करता सगळे जे काही महत्वाच्या योजना आहेत ते त्यांच्या दारापर्यंत पोहोचवल्या पाहिजे, ते त्यांच्या घरापर्यंत पोहोचवल्या पाहिजे. आणि आजच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी विनंती करतो की येत्या वीस तारीख त्याच्यात वरून दोन नंबरला घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने डॉक्टर किरण लहामटेंना निवडून द्या. माझी कामाची पद्धती आहे अकोलेकरांनो, जेवढा जास्त मताधिक्याने आमदार निवडून द्या तेवढा जास्त निधी. चला बघू, तुम्ही त्या ठिकाणी पुढं येताय का मी पुढे येतोय हे मी आपल्याला सगळ्यांना दाखवून देईन. मित्रांनो, एकंदरीतच आज ठाकर समाजाचे पण सगळे सहकारी आमच्या बरोबर आलेत. मी दीपकचं, विलासरावचं, बी एस फोडसेंचं आणि त्यांच्या असंख्य सहकारी मित्रांचं स्वागत करतो. पण आमदार कसा असायला पाहिजे? गेल्या दीड महिन्याची जनसंवाद यात्रा ही आमच्या डॉक्टर लहामटेंनी काढली. त्याच्यामध्ये वेळ पडेल तेव्हा रात्र जिथं होईल, मंदिर असेल तर मंदिरात झोपले, जिल्हा परिषदेची शाळा असेल जिल्हा परिषदेच्या शाळेत झोपले, तिथंच सकाळी सगळे जे आंघोळ पांघोळ असेल ती उरकायची, पुन्हा जनसन्मान यात जनसंवाद यात्रा सुरू. दीड महिना पायाला भिंगरी बांधल्यासारखं प्रत्येकाच्या पर्यंत जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. अहो, काही काही आमदार निवडून जातात, पाट्या लावाव्या लागतात, आमचा आमदार दाखवा, दहा हजार रुपये मिळवा. तसं तर आपल्या डॉक्टर लहामटेंनी कधी केलं नाही. सतत त्याच्यामध्ये असा एकमेव आमदार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात दर आठवड्याला दर आठवड्याला सोमवारी राजूरला आणि गुरुवारी अकोल्याला सकाळी आठ ते रात्री आठ पर्यंत जनता दरबार भरवायचा. कुणी मला सांगा की दादा तुम्ही सांगताय ते बरोबर नाही, अमका अमका आमदार भरवायचं, मी म्हणून ते ऐकीन. मी महाराष्ट्राला ओळखतोय. मी आज आठव्यांदा आमदार व्हायला निघालेलो आहे. त्याच्यामुळे मला चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्र पण माहिती आहे आणि आमदार लोकांची कामं पण माहिती आहे. आज त्यांनी दर आठवड्याला माझ्या सोमवारी राजूर आणि गुरुवारी अकोलेला जनता दरबार भरून समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला, जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अकोलेकरांनो, कधी कधी समस्या इतकी लहान असती, पण ती लहान समस्या सोडवण्यामध्ये देखील एक वेगळ्या प्रकारचा आनंद असतो. छोटे छोटे प्रश्न असतात, छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि तो अतिशय थकून आलेला आमचा जो मतदार आहे, तो तरुण असेल, तरुणी असेल, आमची माय माऊली असेल, आमचा बांधव असेल, त्या सगळ्यांना एक आधार देण्याचं काम की मला अकोलेकरांनी निवडून दिलाय. मी मिळालेल्या पदाचा आणि सत्तेचा वापर हा सर्वसामान्य.